ॲक्सिडेंट झाला गाडीचा. कालच सर्व्हिस केली ती गाडीचा, पण चुकून काय तरी झाला असू शकते गाडी काय प्रॉब्लेम. आणि फायनली आम्ही आता आहे ना गॅरेजवर पोहोचलो इकडं उलव्याला. आणि आता सोराला जिथली गाडी इथं लावून ठेवतो आम्ही गाडी आणि मी जातोय घरी. बोलायचं <laughs> शेंडे पत्रिका वाटायला गावान हे गोन भरून पत्रिका गावान
गोन भरून गोन भरून पत्रिका गावात आणल्या नाही आम्ही.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी गेले मला वाटतं दुकानावर आणि अजून मोठं मामा किंवा बारकं मामा येणार आहेत आता, कारण की जायचं आहे त्यांना पत्रिका वाटायला आमच्या गावात म्हणजे खुटारीला. बघा तो कधी येतो तोपर्यंत मी इथे बसलो होतो. मम्मी गेला, मला वाटलं मम्मी आतमध्ये होतं, मी आवाज देत देत गेलतो पण मम्मी नव्हत्या. मम्मी गेला अंडे आणायला.
तर चला आता मी पण फ्रेश झालो आणि मामांना मी निघलो पत्रिका वाटायला गावान. हे गोन भरून पत्रिका गावान
गोन भरून गोन भरून पत्रिका गावात आणल्या नाही आम्ही.
चला हे चावी दिस कुठे.
आणि आता आहे ना माझं काहीतरी पार्सल आलं इथं, चाललं मी ह्यांना. हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि इथं राईस खावायला तर मम्मी मागली चिकन. चलो, आणि इकडे ना मी राईस घेतलाय खावायला, तोपर्यंत मम्मी घेतला होता शेव. चलो.
तर आताच आहे ना माझी तयारी झाली आणि मी निघलो हल्दीला जायला. चलो टाटा. हे चाल चाल तर निघतो मी. चला तर चाललो आता हल्दीला. चंदनचे डबल गुड्डूच्या हल्दीला जायचं आहे. आता आबाईचा फोन येईल परत म्हणा टाइम. Okay bye.
आणि इकडे ना यावी मना दिली नूडल्स आणि इकडे मम्मीने दिला राईस. तर आम्ही बसलो ना आता जेवायला. तर चलो मस्तपैकी घेतो आम्ही आता जेवण.
मग आणि ही बघा मी हल्दीला गेलो चंदन कुंभारचे आबा आले आणि गाडीचा ऍक्सिडेंट झाले. यो बघा जबरदस्त गाडीचा ऍक्सिडेंट झाला आमच्या, बेकार ऍक्सिडेंट झाला गाडीचा.
हे बच्चन.
कालच सर्व्हिस केली ती गाडीचा, पण चुकून काय तरी झाला असू शकते गाडी काय प्रॉब्लेम.
पोरं आले ना आपली.
ए चल, ए चल. ए.
चला तर आता घरी जातो, गाडी लॉक केले, घरी जाऊन झोपतो. सकाळची उठल्यावर बघू काय त्या. आणि आता आहे ना सगळे आल्या निकर, आभय पण आले लरकोंडा बाहेर करून <laughs> गाडी. आभय काय करायचं गाडीचं आपण?
एकाची.
एकाची बरोबर बोलला असतो पहिले पण.
मग.
इकून टाकू हिला आता, बस झाली जी नाटका. दोन पिरियड ब्रेकडाऊन झाला ना अबू. चिराग येत आहे, चिरागला थांबलो आम्ही. बघू गॅरेजवर नेऊन ठेवू, जर आपले टोईंग झाली तर, नंतर मग इथं कुठेतरी जवळपास ठेवू गाडी, कारण गाडीचा टाइम झाला. ही गाडी चिराग आले आता गाडी चेक करतं कुठं कुठं गाडी. Sorry cut, I am sorry, retire.
बोलतोय रांड
काय करायचं?
आणि इथं आता रशी बांधलेली आहे गाडीला चिराग पेलवांनी
पडणार तर नाही ब्लॉग. बघ तू न उद्या.
आणि फिट केली रशी. खेस खेस गाडी खेस, तुझ्या जोर आहे दौरा.
घे सर बॅकेच.
रिवर्सला लाव
ए, थांब ना रे.
मी खेसू घे.
हा खेच चल, ते जाईल आपण.
अरे भंगार तो दे आला. काय सांगते बघ त्या जोर बाई.
काय बोलतो? आम्ही आता चिरागला बोलवलेला, चिराग टॉईंग करतो गाडीमध्ये. आता सांग
गाडीमध्ये टोईन करतोय त्याच्या नको टाकू नंतर.
हे पण आता करता कसं काय?
काय याच्या नाब्याला बसू ना,
हव्या ना केला म्हणजे तुझे पण गाडीचा वाटोला लाव अजून.
नाही ते याच्या नाब्याला बस.
काय लिहितो आता? तिथंच लाव ना, हे मधीनच लाव.
झटक भेटते.
झटके भेटेल जे तुला कसं वाटतं बघ. रेड रेडर लिखित झाले गाडीचा. या आबाईची मुलांना नाटकं आली सगळी.
मी काय बोलतोय आता, खरा खरा बोला, गाडी काय ढोकली ती?
ही तर डिवायडरला यो समोर
कंचप डिवायडरला ढोकली ती गाडी का घंट्याची डिवायडरला ढोकली? स्पीड ब्रेकरचे त्यांची पाणी काय खपते तुमचा?
बघ चल कुठला.
ते स्पीड ब्रेकरचे काय पाणी आहे, डिवायडरला काय पाणी आहे सांग म्हणा फक्त.
आणि फायनली आम्ही आता आहे ना गॅरेजवर पोहोचलो इकडं उलव्याला. आणि आता सोराल जिथली गाडी इथं लावून ठेवतो आम्ही गाडी आणि मी जातोय घरी. जे चल खोल
लवकर कॉलणार नाही ते आता सायरन
मग तिकून खोलीला रशी रशीच राहून दे, उद्या न्यायला लागेल आपल्याला परत.
आता मी आहे ना गाडी गॅरेजला लावली आणि निघलो मी आबांची गाडी घेऊन, एन एस घेऊन आपली घरी घरी जायला निघलो. आणि हे बघा इथंच ऍक्सिडेंट झाला होता आपला. ऍक्सिडेंट नाही बोलू शकतो, थोडी अनबॅलन्स झाली गाडी. चला तर आता घरी जाऊ. आणि आताच मी घरी पोचलो. काय आला फोटो का रे ते?
अभय भाऊ सांगलीला.
त्याला केलता आताच फोन पहिला घरा पोचलो म्हणून. I mean home. आई ग, पहिला खोला असा खोलाचा. <laughs> शेंडे चल चल घरी चल, आतमध्ये चल चल. हम्म? ओय ओ बाबा, चल घरी चल आतमध्ये. तर मी आहे ना घरी पोचलो आणि मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो. आणि इकडे आमच्या लरू लरून दशा केलेल्या आहेत मॅडमनी. तर लय मम्मी पप्पाची कुठेतरी पुण्याई असेल किंवा तुमचा कोणाचा सगळ्यांचा सपोर्ट म्हणून आज मोठी घटना होता होता टळली.
हम्म, हसत असं सांगतो.
हसत हसत म्हणजे काय लरून सांगू. आणि गाडी जाऊन डिवायडरला लागली. म्हणजे पुढे एक स्विगीवाला ऑटो म्हणजे स्विगीवाला एक पटकन शिरला आणि गाडी कंट्रोल करायच्या नादात ती डिवायडरला लागली. जावले देवाकृपानं आज कुठेतरी शंकराचा आपल्या आशीर्वाद डोक्यावर बनून राहिलाय आणि तुमचा पण सगळ्यांचा. चैत्राने तर लरू लरूनच दशा केले. चला तर आता झोपतोय, उद्या सकाळी गाडीचा अवतार बघू काय लागली तर खालशीच लागले सगळी गाडी. उद्या सकाळच्या समजायला आता गेल्या उलव्याला चिराग आला पटकन, आबाईने चिरागला फोन केला, चिरागच्या गाडीला टोईंग केली गाडी आम्ही आणि नेऊन गॅरेजला लावून ठेवले. चलो तो गुड नाईट, सोते, कल को मिलते.